नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला शौचालयाच्या वास्तूबद्दल माहिती देणार आहे. आपण आपल्या शरीरातील कचरा बाहेर टाकण्यासाठी शौचालयाचा वापर करतो. म्हणूनच शौचालय ज्या दिशेला असते त्या दिशेच्या सकारात्मक ऊर्जेवर त्याचा परिणाम होतो. म्हणूनच प्राचीन काळात भारतात घरात शौचालय असणे शुभ मानले जात नव्हते. पण काळ बदलत असताना शौचालय हे आपल्या घराचा एक अविभाज्य भाग बनले. यामुळे शौचालयासाठीच्या वास्तुनियमांमध्ये सुधारणा करण्यात आल्या. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वास्तुशास्त्राप्रमाणे शौचालयासाठी सर्वात उत्तम दिशा कोणती आहे आणि का? शौचालय जर योग्य दिशेला नसेल तर कोणते दोष निर्माण होतात, त्यासाठी वास्तू उपाय आणि शेवटी शौचालयासाठी काही vastutips. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात शौचालयासाठी सर्वात उत्तम दिशा कोणती आहे आणि का. तुमच्या मालमत्तेत शौचालय खोली असण्यासाठी पश्चिम आणि वायव्य दिशा सर्वोत्तम मानल्या जातात. या दोन दिशांना शौचालयासाठी चांगले मानले जाते की शौचालयात शरीरातील कचरा बाहेर पडतो, त्यामुळे शौचालयात जंतू आणि दुर्गंधी येते. पश्चिम दिशा ही सूर्यास्ताची दिशा आहे आणि मावळत्या सूर्याच्या किरणांमध्ये तीव्र अवरक्त किरणे असतात. हे इन्फ्रारेड किरणे शौचालयात आढळणारे जंतू आणि बॅक्टेरिया नैसर्गिकरित्या नष्ट करण्यास मदत करतात. म्हणून पश्चिम दिशेला शौचालय असणे चांगले मानले जाते. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार वायव्य दिशा ही हवेचा घटक आहे, जी शौचालयाची दुर्गंधी दूर करण्यास मदत करते. म्हणून पश्चिम किंवा वायव्य दिशेने शौचालय असणे चांगले मानले जाते. आता जाणून घेऊयात की शौचालय जर योग्य दिशेला नसेल तर कोणते दोष निर्माण होतात. शौचालय कधीही उत्तर, ईशान्य किंवा पूर्व दिशेला नसावे, कारण या दिशांना वैश्विक सकारात्मक ऊर्जा असते. जर शौचालय यापैकी कोणत्याही दिशेला असेल तर त्याचा परिणाम या दिशेने असलेल्या सकारात्मक ऊर्जेवर होईल. त्याचा परिणाम आरोग्यावर, आर्थिक परिस्थितीवर आणि मुलांच्या शिक्षणावर होईल. जर शौचालय आग्नेय दिशेने असेल तर त्याचा परिणाम नवरा बायकोच्या नात्यावर होतो. आर्थिक समस्या, विवाहास विलंब आणि गर्भधारणा करण्यास समस्या येऊ शकतात.
जर शौचालय नैऋत्य दिशेला असेल
तर त्याचा परिणाम कामासंबंधी समस्या होऊ शकतात, तसेच व्यवसायात समस्या येऊ शकतात. आरोग्यासंबंधी समस्या तसेच नात्यात समस्या येऊ शकतात. कोणत्याही मालमत्तेत ब्रह्मस्थान हे ऊर्जा प्रवाहाचे केंद्र आहे. जर तुमचे शौचालय ब्रह्मस्थानात असेल तर ते त्या मालमत्तेच्या ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा आणते आणि प्रदूषित करते. आता आपण जाणून घेऊयात शौचालयाच्या वास्तूसाठी काही उपाय.
पूर्वोत्तरला ईशान्य कोनही असे म्हणतात, ज्याचा अर्थ देवाचे स्थान आहे. जर तुमचे शौचालय ईशान्य दिशेने असेल तर ते त्वरित दुसऱ्या दिशेला हलवा. जर हे शक्य नसेल तर त्या शौचालयाचा वापर करणे टाळा. हा उत्तर पूर्व शौचालयासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. शौचालय इतर कोणत्याही दिशेला असेल तर दरवाजाच्या बाहेरून शौचालयाच्या दरवाजावर एक पिरामिड लावावे. पिरामिडचा आकार सकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि साठवतो. अशा प्रकारे पिरामिड त्याच्या भोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यास मदत करतो. जर तुमचे शौचालय वायव्य किंवा पश्चिम दिशेला असेल, परंतु तुमच्याकडे बाथरूम आणि शौचालय एकत्र असेल, तरीही तुम्हाला बाहेरून शौचालयाच्या दारावर एक पिरामिड लावावे लागेल. आता जाणून घेऊयात शौचालयासाठी काही वास्तू टिप्स. जर तुमच्या बेडरूममध्ये शौचालय अटॅच असेल तर शौचालयाचा दरवाजा शक्य तेवढा बंद ठेवावा. जर तुमचे शौचालय आग्नेय, दक्षिण आणि नैऋत्य दिशेला असेल तर ते शौचालय कोरडे ठेवावे. शौचालयात नेहमी हलके रंग वापरा. घरातल्या देवघरावर किंवा खाली कोणतेही शौचालय नसावे. तसेच देवघर आणि शौचालय कधीही एकाच भिंतीवर असू नये. जर तुमचे डुप्लेक्स घर आहे, जर तुमच्या मुख्य दरवाजाच्या अगदी वर शौचालय नाही याची खात्री करावी लागेल. शौचालयातील नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी शौचालय नेहमी स्वच्छ ठेवा. आणि शेवटी तुमच्या घरातील प्रत्येक शौचालयात एक काचेच्या भांड्यात समुद्री मीठ ठेवावे. समुद्री मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषण्याची क्षमता असते. हे मीठ दर 15 ते 20 दिवसांनी पाण्यात टाकून बदला. हे मीठ कधीही कचऱ्याच्या डब्यात टाकू नका. या काही सोप्या वास्तू टिप्स आहेत शौचालयासाठी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना या उपयुक्त माहितीचा फायदाच होईल. तसेच काही प्रश्न किंवा समस्या असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.